आठ.
सर तुम्हाला येत नाही. नाही नाही नाही, गेलं खाड्यात.
अगं बया.
अजून एक थांबा.
सर्व
जमलं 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 होतं. हां, डबल डबल कर बरं. थांब थांब थांब, मागो मोहिनी मागो.
ते असं फिरती.
फिरावंच लागतं.
ते वरी राहिलं पाहिजे.
सर मी ही झाली तरी.
जमायला लागला, जमायला लागला.
आता मी मी
माग हो ना, त्याला अंतर पाहिजे ते. हे बरं, खाली खाली वा, खाली वा.
ये मी का तरी गोल गोल करून.
थांब थांब थांब. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही गोल रिंग आहे आणि याच्यामध्ये तीन कलर आहेत. दिसतेत ना तुम्हाला? कोणता कोणता आहे?
लाल, हिरवा, पांढरा.
हिरवा म्हणजे थोडासा पोपटी, बरोबर आहे का? ही आहे गोल रिंग. आप अगोदर आपण ही जोडणार आहोत. तू ये काढ आता एक एक बाजूला. हां, किती मोजवते आता?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा आहेत. प्रत्येक रंगाच्या किती?
दोन दोन.
दोन दोन आहेत. आता पांढरी घे हातात. हां, पांढरीला हिरवी जोडीव. हां, तुम्ही जवळ या, जवळ या. कसं जोडतोय बघा, कोणता भाग लावलेला त्यांनी. जोडली. आता लाल घे. हां, कोणता भाग घ्यायचा ते सांग. हां बघ, ह्यो निमुळता घ्यायचा आणि ह्यो मोठा घ्यायचा त्याच्यामधून. आता तिकडं हिरवी घे. हां, दोन हे झाले ना आता. आता लाल घे नाही तर पांढरी घे, तसं काही नाही. आता ती रुपाली लावून दे, रुपाली ती घे हातात, ती बी शिकली पाहिजे. आता काय तयार झालं?
वर्तुळ.
वर्तुळ किंवा गोल, बरोबर आहे का? वर्तुळ किंवा गोल. आता याच्या सहाय्याने आपण गणितातलं वर्तुळ, सर्कल हे पण शिकवू शकतो. नाना याच आता आपण हे चाकाप्रमाणे, बरोबर आहे का नाही? किंवा घड्याळाप्रमाणे गोल तयार झालं आहे. आता हे आपण याच्या सहाय्याने आपण शारीरिक शिक्षण जो विषय आपला खेळाचा, त्याच्यामध्ये कमरेचा व्यायाम करू शकतो गोल गोल. कोणाला येतं तुमच्यापैकी? बघा बरं ट्राय करून ये बरं इथं आला तर बघू आपण. कंबर हलली पाहिजे त्याच्यामध्ये.
नाही येत.
नाही. तुम्ही बघ बरं मोहिनी. नाही आलात आपण. नाही नाही. रुपाली बघ बरं. बरं. काय नाव तुझं?
अमृता श्रीनिवास आंधळे.
अमृता श्रीनिवास आंधळे. कितवीला आहे तू?
तिसरीला आहे.
तिसरीला आहे का? हा, करून दाखव बरं. कुठे येत आहे म्हणली पण नाही. हां, तुला येते मोराळे? बघ बरं.
मी या पुन्हा. सर मला येते.
थोडं थोडं.
सर आता मी.
हां चल, थांब थांब, तुला बघ. बाजूला बाजूला जरा मोकळी खेळ. इकडे इकडे आणि मध्ये ये थोडं. हां, बघू. हं. अजून?
सर सर
बरं बघ,
इकडे ना.
लक्षात आलं.
नाही आलं मला. सर मी.
हां, काय थांबाई, तुला नाही आलेलं. मागो मागू.
माग.
आहे तसं.
आता कोण राहिली?
आ सर मी.
एकदा ट्राय डबल.
डबल. मी डबल आता.
डबल डबल घ्या. सरकाला माग.